नगर अ, शहरामध्ये अ, ज्येष्ठ नागरिकांची संख्या भरपूर झाली आहे. काही नागरिकांची मुले सुना बाहेरगावी सेटल झाली आहेत. अशा वेळी दुखण्यामध्ये अ, त्यांना दिलासा मिळावा म्हणून आम्ही एक सर्व्हिस इंडस्ट्री चालू करत आहोत. यामध्ये अपंग रुग्ण, एकटे राहणारे अ, तवा वार्धक्यांमुळे आधाराची आवश्यकता भासणारे असे परिवार आय एवं अ, नर्सिंग सेवा सुरू करत आहोत. आमची ताई अ, आपल्या सेवेत रुजू होईल. आपल्या आसपास असे परिवार असल्यास जरूर कळवा, संपर्क साधा. अगदी लहान मुलांना, बाळंतिणींना अंघोळ, मसाज, लहान मुलांना सांभाळणे, रुग्णसेवा, दिवसभर बारा तास सोबत सेवा, रात्रीची काळजीवाहू सेवा अ, इत्यादी सर्व्हिस आम्ही आमच्या ताईमार्फत देऊ शकतो. अशा महिलांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. ज्या महिलांना काम करण्याची इच्छा असेल त्यांनी जरूर आमच्या या संस्थेमध्ये संपर्क साधावा. महिलांच्या हाताला काम मिळावे, त्यांच्या हाती चार पैसे मिळावे या हेतूबरोबरच रुग्णसेवा आणि परिवाराला छान सोबत मिळावी हा आमचा हेतू. तर तुमच्या सेवेत घेऊन येत आहोत प्रेमळ ताई, आमच्या ताई. संपर्क: सर्कल गेस्ट हाऊस, बंगाल चौकी, जय गजानन महिला सेवा सहकारी संस्था संचलित.
नमस्कार, मी गीता उमेश गिल्डा आणि जय गजानन महिला सेवा सहकारी संस्थाची अध्यक्ष. आम्ही ही संस्था स्थापन केलेली आहे महिलांनी आणि यामधून आम्ही सर्व्हिस इंडस्ट्री म्हणजे रुग्णांना, अपंगांना, बाळंतिणींना, लहान बालकांना, जे एकाकी म्हणजे मुलं ज्यांचे बाहेरगावी सेटल आहेत आणि ज्येष्ठ नागरिक एकटेच राहत आहेत, अशांना आम्ही सेवा पुरवणार आहोत. ही सेवा बारा तास, सहा तास, दोन तास अशा पद्धतीची पण असणार आहे. यामध्ये आमच्याकडे आम्ही अजून हे पण ठरवलेलं आहे, पुढचं आमचं जे विजन आहे की माझ्यासोबत आता ह्या बुरुड काम करणाऱ्या पण महिला माझ्या समितीमध्ये आहेत. तर असं जे चौ कौशल्य विकास साधनाचं जे आपलं खातं आहे त्या माध्यमातून सुद्धा माझ्या संस्थेतल्या महिलांना काही साधता येतं का, काही शिकता येतं का कौशल्य, याचा पण मी विचार करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी आव्हान करते नगरकरांना की आपण सगळ्यांनी आपल्याला अशा प्रकारची सेवा आवश्यक असेल तर जरूर तुम्ही आमच्या या संस्थेला संपर्क साधा साधा आणि ज्यांना शिकायचं आहे किंवा ज्यांना ही सेवा करण्यामध्ये एक जॉब पाहिजे असेल, एम्प्लॉयमेंट पाहिजे असेल तर ती पण आम्ही देणार आहोत. तर आम्ही तुमच्या घरी, तुमच्या दारात एक आशेचा कल्याण दीप घेऊन येत आहोत. तर गजानन सहकारी संस्था ही घेऊन येत आहे एक कल्याणदीप, जो तुमच्या सेवेसाठी एक ताई तत्पर असणार.
तुम्ही नव्हते काल, तुम्ही नव्हते, तर मी तुम्हाला तेच सांगते की आपण तुम्हाला स्वतःला काम करायचं असेल तर तुम्ही नाव नोंदवायचं, नाही तर आपल्याला काय करायचं, एकत्र मिळून आपल्या संस्थेचं नाव हे बाहेर नगरकरांपर्यंत पोहोचवायचे की आपल्याकडे सेवा देणाऱ्याही महिला पाहिजेत आणि सेवा घेणारे सुद्धा परिवार पाहिजे, असं आहे. तर याचं ब्रँडिंग तुम्हाला करावं लागेल असं आहे. आणि त्या व्यतिरिक्त.